नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या पावणे आठ वाजले त्या. आज सकाळ सकाळ थोडासा दिवस उगवलाय आणि इथं माझं अंगण झाडून झाले. रात्री शेंगा पसरलेल्या तर झाकून ठेवल्या होत्या. गुरांचं शेण काढून झाले, धार पण काढली. आता कॅरेट नेते आणि गुरांना मुरघास ठेवायचा आहे. आणि आज तेरा जून, आमच्या आदूचा आज वाढदिवस आहे. आदू हॅपी बर्थडे बाळा. उरकलं शाळेत जायला? बाल्याचं उरकलंय का? बर वर सॉक्स बूट घाला, बस येते आता पंधरा मिनिटात. दप्तर आणून ठेवा बाहेर आणि उतरू नका खाली, बस आल्यावरच या खाली. हो, सकाळ सकाळ शेंगा उघडे केले त्या. आता कागद वाळला चांगला की परत मग शेंगा पसरून टाकायच्या. चला आता मी कॅरेट घेते आणि गुरांना मुरघास आणून ठेवते. मुरघास ठेवला आता सगळ्या गुरांना. ऊन पडल्या सकाळ सकाळ चांगलं. चला आता माझा आवरून घेते. साडे दहा वाजले त्या आणि माझे कपडे धुवून झाले ती सगळे कपडे उन्हाला वाळत टाकले ती. आणि आज चांगलं ऊन पडले. पाण्याची लाईट आली आठला, पाणी भरायला लावले. इकडं बाथरूमच्या बरोबर पाणी लावले. आता पाणी भरून घेते आणि पाणी भरून घेतलं की गुरं पाण्यात जाऊन पटकन रानात जायचे. ऊन पडलं तर होत्या तेवढ्या शेंगा आपल्याला काढून घ्यायच्या त्या लवकर. आणि इथं शेंगा पण घातल्या त्या वाळत. हे परवा दिवशी काढलेल्या शेंगा आहेत आणि कालच्या वेगवेगळ्या घातल्या त्या वाळत. दिवस मावळेपर्यंत जर आज पाऊस नाही आला तर चांगल्या वाळते त्या शेंगाही. बाथरूमचा बॅलर भरलाय, आता वर घेते पाणी भरायला. स्लापवरचा बॅलर भरलाय, आता आता खालच्या बॅलरमध्ये लावले पाणी भरायला. मग ताई आज सकाळ सकाळ सांगायचं तरी फोन करून हवं.
दुपार दुपार झाली.
दुपार झाली अकरा वाजताच. बर,
यावं म्हणलं सकाळ सकाळ.
ताई दादा आले ती. आता काय ज्वारीची भाकरी करते ते काय? भाकरी एक बरं आहे पण बाकीच्या नंदांचा किती त्रास आहे बघा. पाच कोण करायचं असं तुमचं काय टेन्शन नाही स्वयंपाकाचं. ज्वारीची भाकरी आणि भाजी
ज्वारीची भाकर लागते आम्हाला. बरं आहे का नाही पण सोपं.
बरं सोपं आहे.
कवा बी
बापू शाळेत गेला असते ना.
बापू शाळेला गेला.
आता आली मी खाली शेंगाच्या रानात. आत्यानं लवकर आलत्या, आत्या येऊन सगळं वेल उपटून टाकले ते. आता तोडतेल्या. ताई दादा जेवण करते ती, तोपर्यंत म्हणलं आपण पण उपटावू वेल. आता मी पण उपटते आणि उपटून परत मग तोडायला लागते.
थोडं उपटून टाकते आधी, म्हणजे हडकते त्या शेंगाची माती हडकते लगेच, मग परत तोडते.
भाकर काही बाई खाती तर बघ की कशी हिच्या अंगाला मास्तर यायचं.
<laughs> जेवलेच नाही ते काय?
अर्धी भाकरीनं खाल्लं वाटते का? अर्धी भाकरीची बाई आहे ही. तिला एक भाकर नाही बाई, अर्धीच खाल्ली.
ताईन दादा जेवण करून खाली गेले तिकडं. त्यांना जे आंबा आवडले का गुटच्या जोडीचा, त्याचे त्यांना फंट न्यायचे तर कलम करायला त्यांच्या घरच्या आंब्यांना, त्यामुळे आवर्जून आले ते आज सकाळ सकाळ.
पाण्याने भाकर भाकर एवढ्याशा भाकराचा घास खाल्ला. पिशवी जेवली नाही की
आणि मग आपले चांगले उरले काकराचे काकरा दिसायला लागले त्या. काय म्हणताय?
आंबा आंब्यातून आंबा नेलं ग.
हां
फुटवा आणि तवा भिडा का खणा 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 टाकतो काढून खरा खरा मग बिलगिरी झाली.
हं हं.
मी आता मागणी तोडायला.
चला आता आंबा पाडून द्यायसाठी आलती मी शेप आंब्याचं, पण नकमली खायला. आता जाते परत पातीला शेंगा तोडायला. आता आल्यासारखं बघते एखादा पडते का मला खायला. वर आहेत अजून शेपा आंब्याला आंबा, पण काय पडत नाही तर झाड हलवलं तरी पण पडत नाही तर त्याला काठी पण नाही मोठी पाडायला. वेल उपटून ढिगारा लावलाय मोठाच्या मोठा. आता आता तोडून घेते एवढा ढिगारा आणि परत एवढा संपल्यावर परत मग पुढं उपटते. आणि ही वेल उपटलेल्याच्या खाली उकरून काढल्या तेवढ्या शेंगा. प्रत्येक वेल उपटला की त्याच्या खाली लगेच खुरप्यानं उकरले आणि खालच्या शेंगा इचून घेतले त्या लगेच. आता तोडून घेते. आणि सकाळ सकाळ किती चांगलं ऊन पडलं होतं. आता फिरून चौफेर ढग भरून आले तर सगळं. आता हे तर मी मका बसल्या आंब्यापाशी आली. ह्या आंब्याला पण चांगला पाड लागलाय आता. आता ह्याचं थोडंसं आंबा काढते, ताईंना द्यायला नका म्हणते त्या ती पटन न्यायला आले त्या आंब्याचं कलम करायला. ते पण आता थोडंसं देऊ खात्यानं बापू पिकल्यावर. आंबा काढून झालं, चला आता घेऊन घरी जाते. चांगला आंबा आहे, हे मोठाच्या मोठा आंबा आहे. एक हातात दुसरा आंबा बसतच नाही, एवढा मोठा आहे. चांगलं लाल लाल झालेले घेतले आंबा. काय गडबडीचं आहे बाबा, पाच मिनिटासाठी येतो.
बाई सांगायचं बी नाही काय नाही, आलो म्हणून काय नाही, परत जाताना बी काय नग.
शेंगा काढायला जावं म्हणलं तर राहते ते का?
अर्धी पिशवी न्यायचा म्हणलं तर शेंगा सुद्धा न्यायच्या जीवावर आल्या.
उद्या आणून सोडते शेंगा.
नक्की बर.
हो याल झाल्यावर पुन्हा.
तुमच्या नावाचं आता सा सारं ठेवते मग. हा
याल गोळा करून देते बाई तुमचं.
हे अडकव, काय सुद्धा होत नाही, नको ऐकू, काय सुद्धा नाही.
<laughs> वेळ गोळा करून देता.
पोरे अडकव, हाताने वजन नको, अडकव, काय सुद्धा होत नाही.
हा अडकव का? गेल्या ताई.
आणि शेंगा सुद्धा वजन सुद्धा नाही.
वज होते व नेहला बसेल त्यांना धरा येत नाही हाताने.
नग नग केलं लय तर पा- बघायला दोन किलो सुद्धा नेलं नाही ते.
असं तेवढ्या तर नेल्या वाल्या खायला. आजची पहिली पाटी भरली. आता इथं कागदावर वतते. आत्यानं वाचले कागदावर, त्यांची पण भरली पाटी. कागदावर वतू आणि आता पुढं जाऊ तोडायला.
तीन वाजल्या, दुसऱ्या पाट्या भरल्या, नेऊन वतल्या कागदावर. आणि आता आज सकाळपासून आत्याचं आयते वेल तोडले ते मी उपटलेलं. आता माझ्याकडे आले उपटायचं. आता मी उपटू उपटू देते, आत्या तोडतेल्या आणि परत उपटून झालं की परत मी अजून तोडायला बसते.
बाई, लय उकडायला लागले गे कसं कसं निघाना बाई.
लय उकडायला लागले, आबळायला लागले आता. काय काय म्हणा, पण पावसाने चांगलं केलं आपलं. पहिल्या दिवशी जरा आयडिया केलं, पण काल आज चांगला उघडला, चांगले साथ दिली पावसाने.
हा, साथ दिली चांगली.
चला मी इथं टाकते पटापटा वेल उपटून.
लय उकडायला लागले, डोक्याचं काढू काय?
काढा काढा, आता कशाचं ऊन लागायचं तुम्हाला.
ऊन लागत बाई, होतं की अगं अजून हाय की ऊन.
हा आबाळ भरून आले, गरजायला लागले चांगलं. हा टाकलं टाकलं घरात टाकलं. आणि आम्ही आता घरी आलोय. आता शेंगा हे पिशव्याने भरून घरात नेऊन ठेवायचे त्या, कारण चांगल्या वाळले ते शेंगा. कागदा खालल्या एखाद्या वेळेस पाणी जाते. हे काय रान वलच आहे खालचं. शेंगा सगळ्या घरात नेऊन वतल्या त्या हॉलमध्ये. आणि इथं आता शेवटची एक पाटी राहिली, ते चांगले आता माती खाली गुळून न्यायचे ते. आणि तुम्हाला दाखवते मी शेंगा कशा वाजते ते. चांगले वाळले त्या, खळाखळा करायला लागले त्या. खाली माती भरपूर. आता चांगल्या गोळते आधी ही, मग परत मग वतते घरात नेऊन. पिशव्या भरायला काय वरकलं नाही त्या, त्याच्यामुळे इथं हॉलमध्ये आणून ढिगारा लावला शेंगाचा. पाऊस गरजून गरजून गेला. आता खालनं वेल आणलं तर मी वेल टाकलं सगळ्या गुरांना. चला आता परत जाते आता खाली. एवढं गरजत होतं ना, असं वाटत होतं किती पाऊस येईल आणि किती नाही. गरजून गरजूनच गेलं. आले आता शेंगाच्या रानात. आणि मग अशी इकडून गरजत होतं चांगलं, आता इकडनं भरपूर आबाळ आले. चला पण पाऊस येईपर्यंत काय होतील तेवढं काढू. बसून तरी काय करायचं घरी, पाऊस आल्यावर परत घरीच जायचंय. साडेसहा वाजले ते. आणि आता सुट्टी केली. धरलेला दोन सार थोडं थोडं राहिले तर एका एका पाटीच राहिले तर अजून दोन्ही सारताच एक एक पाटी निघतेल्या. पण आता सुट्टी केली, आबाळे आले आणि गरजायला लागले. तरी पण मला दुपारने येऊन उकड्या घेतो घरी घातल्या.
एवढं बस का उकडायला? एवढं.
बरं, अर्धी अर्धी पाटी ही आणि तिकडं अर्धी अर्धी पाटी. दुपारनं आल्यावर पण आपली एक एक पाटी झाली. उकड्यापुरते घ्या पाटीत, राहिलेला हे करा. आता मी घरी जाते आणि तडप घेऊन येते गुरांना वेल न्यायला. जाताना थोडंसं वेल नेते शेळ्यांना. शेळ्यांना वेल आणून टाकले तर खायला लागले त्या शेळ्या पानं पानं.
चला आता तडप घेऊन खाली जाते परत गोरांना बिल आणायला.
झोपते घेतलं.
शेंगा चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या त्या.
हम्म.
आता थोडं थोडं टिचकावून कुकरमध्ये टाकायचं त्या शिजायला.
तोंड असं केलं ना त्यात मीठ जातंय परत.
मीठ टाकून चांगलं शिजवून घ्यायचे त्या.
हम्म. आवडते का?
आवडतं ते की पुढं लागा फोडायला फोडायला बी आवडते ते, खायला बी आवडते ते.
फोडायला आवडते का म्हणलं, खायला नाही. बरं करा पटकन चालू मग फोडायला, म्हणजे लवकर होते ना खायला.
बरं. साडेआठ वाजले त्या आणि आता आदूच्या बड्डेची तयारी चालू आहे.
थांब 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 थांब. थांब.
एच
अरे दूर ये त्याला.
बाल्या कोण करायचं मग डेकोरेशन, तू आदू का बाबा?
दूर आहे.
बाबा इकडे माग बघावं, केक कोण कापते बघा.
बाय बाय बाय.
वाढदिवस बड्डे बॉय इकडे राहायला. बाल्या तुझ्यापासून सुरुवात केली काय?
अजून एक चांगलं.
अरे बस बस बस.
अरे कोंडा जाईल की थांब.
नाही हो लागत.
हो. हम्म, थांब, थांब. लाव, लाव. सगळ्या नको लावू, त्यालाच लाव एकट्याला.
ज्याचा बर्थडे त्यालाच लाव राधा.
हा हा, बस झालं बस झालं बस झालं बस झालं. हम्म, धर धर. हम्म.
तांदूळ टाक, तांदूळ टाक,
हम्म. हम्म.
साखर टाक.
हम्म.
आता माझी
तुझी.
गिफ्ट द्यायचंय तुम्हाला माहित नाही, ती गिफ्ट आणलंय त्यांनी.
हं, धर.
हा ओवळ बाल्या, हातात धरा.
पहिले तर
काय नको लावू, नुसतं ओवाळ.
ए वर दूर आहे. साखर नको देऊ त्याला लय.
तांदूळ तर नाकावर टाकतोय त्याच्या.
हं, धर. ओ आता तिकडे कशाला बघतो? इकडून माझं ओवाळ ना असं ओवाळ.
उलट हा तसं सवास. हा द्या गिफ्ट आता.
सरकला काय?
माझ्या खिशात टाकलं होतं का तो?
नाही
हा?
एक निघा ना एक निघलंय व.
काय गिफ्ट आणलं तू? Happy birthday.
Happy.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
हा, बस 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 bus bus, soda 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 soda.
May God bless you. कापला केक. आता मला खायला काका, मला बी कापून दिलं.
राधा, तोंडाचं पुस. कुंकू लागले. हा, पुस.
थांब ना.
मी तर आधीच तर लावून घेतलाय.
थांब थांब थांब. हम्म. घे, खा.
हे खा आणि
हम्म, खा.
नका.
बालांना का चारू?
अरे खा.
आवडत नाही त्याला व.
मी परत खाय.
परत उष्णता चालत नाही तुला. बरं थांब, मी दुसरा देतो, थांब.
ए, मला बी आता.
थांब थांब.